नमस्ते मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, येत्या 14 फेब्रुवारीला संपूर्ण भारतभर आपल्या संभाजी महाराजांवर छावा हा चित्रपट प्रदर्शित होता. तरी आम्ही सर्व भावंड आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला विनंती करतो की सर्वांनी ह्या चित्रपटाला भरगच्च प्रतिसाद द्या. मित्रांनो, आजपर्यंत मुघलांवर ह्या Bollywood मध्ये 15 ते 20 चित्रपट प्रदर्शित झाले आहेत आणि आपल्याला पाठ्यपुस्तकांमध्ये पण हे शिकवलं आहे की औरंगजेब किती मोठा शासक होता. पण त्याच औरंगजेबाने घात करून आपल्या राजाला कसं पकडलं आणि सतत 40 दिवस आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवर कसा अमानुष अत्याचार केला, हा प्रसंग कुठेच कोण्याच पाठ्यपुस्तकांमध्ये आपल्याला सांगितला गेलेला नाही. मित्रांनो, त्या औरंगजेबाने आपल्या राजाचे डोळे काढले, हातापायावरचे नख उपसले, अंगावरची चमडी सोलून त्यावर तिखट मिठाचं पाणी चोळलं. मित्रांनो, तरी आपला राजा त्यासमोर झुकला नाही. तरी आपल्या राजाच्या नशिबी आली ती फक्त बदनामीच. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी स्वराज्याला जन्म दिला ही गोष्ट खरी, पण तेच स्वराज्य वाढवण्याचं आणि त्याला जगविण्याचं आणि मोठं करण्याचं काम हे संभाजी महाराजांनी केलं. मित्रांनो, आमच्यातील बहुतांश मुलं बाहेर राज्यात कामं करतात, पण बाहेर राज्यातील 90% जनसंख्येला हे माहितीच नाही की संभाजी राजे कोण होते. हे आपलं दुर्दैव आहे मित्रांनो. पुष्पा पिक्चर मधला झुकेगा नाही साला हे तर सर्वांना माहिती आहे, पण आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक लहान लेकराच्या मोडेन पण वाकणार नाही हे शब्द बसविण्याचं काम आपलं आहे मित्रांनो. म्हणून आम्ही सर्व भावंड सर्व महाराष्ट्रातील जनतेला ही विनंती करतो की छावा हा चित्रपट खूप खूप मोठा करा. ह्या चित्रपटाचा आवाज एवढा मोठा करा की ह्या चित्रपटाचा आवाज जगभर पसरला पाहिजे आणि आपल्या राजाचा इतिहास संपूर्ण जगासमोर आला पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
ओम नमः पार्वती पतये.
हर हर महादेव.